जळगाव जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज वितरण करण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात झाली आहे. यात पहिल्या दिवशी जळगाव लोकसभा मतदारसंघात तेरा उमेदवारांनी एकोणतीस अर्ज तर रावेर लोकसभेसाठी तेरा उमेदवारांनी चौवेचाळीस अर्ज घेतले आहेत. अर्ज वितरणाच्या पहिल्या दिवशी रावेर लोकसभेचे उमेदवार रक्षा खडसे यांच्यासाठी त्यांचे स्वीय सहाय्यक यांनी अर्ज घेतला आहे. प्रमुख पक्षांपैकी फक्त रक्षा खडसे यांच्यासाठी अर्ज घेतला आहे. इतर प्रमुख पक्षांचे उमेदवार मुहूर्तावर अर्ज घेऊन दाखल करणार असल्याची माहिती मिळाली आहे. अपक्ष, बहुजन समाज पार्टी, हिंदुस्थान जनता पार्टी, प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी अशा पद्धतीने वेगवेगळ्या पक्षाच्या एकूण तेरा उमेदवारांनी जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी एकोणतीस नामनिर्देशन अर्ज घेतले आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघासाठी तेरा उमेदवारांनी चौवेचाळीस अर्ज घेतले आहेत. यात तुषार किसन राणे यांनी भाजपच्या उमेदवार रक्षा निखिल खडसे यांचा अर्ज घेतला आहे. तसेच अनिल अखिल भारतीय हिंदू महासभा, भारत आदिवासी पार्टी एकूण तेरा उमेदवारांनी चौवेचाळीस अर्ज घेतले आहेत. पंचवीस तारखेपर्यंत अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत आहे. आज अनेकांनी अर्ज घेतले, मात्र आजच्या तारखेत एकही अर्ज दाखल झालेला नाही. इतर प्रमुख पक्षाचे उमेदवार आता कधी अर्ज घेतात, कोणते पक्ष शक्तीप्रदर्शन करत अर्ज दाखल करतात याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.